म्हणलं माझ्याच नवऱ्याचं दुखतंय, मला काय करायचं, मी तुमच्या दारात जीव देईन, तर मी त्याच्या घरी जाणार. नावा सकटन फुटू सकटन तुमचा त्याचा व्हिडिओ काढून मी तुम्हाला टाकणार. अगं बाई, तुला मी सांगते, तू 5 वर्षाची असशील आणि तेव्हा मी कापूस याचायला जायची. 2 रुपये किलो कापूस होता आणि आपल्या कोट्यावरला पाहुणाच एक, त्याच्यापाशी वर्षाला 5,000 रुपये काहीतरी जीवन विमा पॉलिसी म्हणून भरली आणि त्याचे 6 हप्ते भरले. त्याला आज 15-16 वर्ष होऊन गेलं, आमचा हप्ता सुद्धा निघत होता. आणि तो माणूस आता पैसे द्यायना. आणि तेव्हा जर सोनं करून ठुलं असतं तर आता किती पैसे झाले असते.
बघ बरं सोन्याचा भाव किती.
आणि आता त्या माणसाला एके दिवशी पैसे मागायला जायचंय. भावांनो बहिणींनो, तो सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे मी. माझे 2 रुपये किलोचे कापूस येचलेले पैसे आणि माझे कोंबड्याचे अंड्याचे पैसे, त्याचा दिवस घातलाय, रानं घेतोय, कपड्याच्या दुकानी टाकल्यात आहे, लेक मुंबईला दिली 10-10 हजाराची लेकीची एक एक साडी. आणि त्याला लोकाचे पैसे मागितले की म्हणतो बँक बंद झाली, बँक बंद झाली. आपण कोणच्या बँकेत पैसे येतं म्हणून बघितलं होतं का? आपण त्या बाबाला पैसे म्हणून दिले होते आणि त्याच्या नातेवाईकाला म्हणलं ना त्याला त्याला निरोप सांगा, ते म्हणते तुमचं तुम्ही बघा. आणि माझ्या नवऱ्याचं जेव्हा दुखत होतं तेव्हा मी त्याला फोन केला तर तो म्हणला, मी म्हणलं आमचे पैसे जेवढे आहेत तेवढे द्या, वाढायचं तर लांबच राहिलं, नाही तर म्हणलं माझ्याच नवऱ्याचं दुखतंय, मला काय करायचं, मी तुमच्या दारात जीव देईन. म्हणला माझ्या स्वतःच्या मेहुणीने म्हणला फाशी घेतली, तिचं काही झालं नाही, कुणी काही केलं नाही. मला तू फाशी घेतली तर काय करीन, काय काय होणार आहे म्हणला माझं.
आता तू काय कर.
तू काय आणि आता काय करायचंय भावांनो बहिणीनो, त्याच्या दोन इथं पाहुणे येतं, मेहुणे येतं, मी त्यांना म्हणले आणि त्याने जर माझे पैसे नाही दिले तर मी त्याच्या घरी जाणार आहे. कपड्याची दुकाने टाकीतोय, रानं घेतोय, सगळी दुनिया आहे त्याच्यापाशी. मग त्याचं काय जळालं काय काडी लागली लोकांचे पैसे द्यायचे म्हणलं की माझे जेवढे पैसे आहेत तेवढे द्यावात ना त्यांनी. आणि तवा जर हे असं काय जर घेऊन ठुलं असतं तर मला आता नसतं का कामाला आलं. माझा नवरा आदू आका, माझ्या नवऱ्याला दूध नाही खायला, कॅरी बॅग मध्ये आणून अर्धा लिटर दूध खात होता आम्ही. हा, आणि भाड्याला लाज वाटते का? मी मागणार आहे तिथं जाऊन पैसे, त्याचं तुम्हाला आत्ताच मी नाव नाही सांगत, नाव सकटन फुटू सकटन तुमचा त्याचा व्हिडिओ काढून मी तुम्हाला टाकणार आहे. नाही फेस पाडला ना त्याचं सगळं पत्ता काढणार आहे मी.
त्याचा ॲड्रेस बी टाक.
आज मी 15-16 वर्ष झालं ग बसती, आमचे काय लय सरकारी नोकरी काय आम्हाला. हा, आणि हित्ता आला हा येवत्याच आहे, तुम्हाला सांगते, तिकडे इड येवतं म्हणून हाय तिथला. आणि तिथून तपास काढीत आला, घेताना घर निघायची येळ आणि द्यायच्या टायमाला जमत नाही.
मम्माचा खजाना.
आयो बाई,
आता तुझा खजाना सगळ्यांना माहित झाला, आता काय खरं नाही.
अय बाई,
आता येते ते चोर, हे बघा, हे सोनं, हे सोनं.
असू दे बाई माझं.
मम्माचा खजाना सबको पता चला.
8,000 रुपये, 8,000 रुपये ग्रॅम होत तेव्हा बाई मी नुसत्या कोंबड्याच्या अंड्याचा एक एक रुपया सासून, आणि अंड केवढ्याला होतं? 2 रुपयाला. पण एवढंच की तवा कोंबड्या मोकार सोडून द्यायच्या आणि अंडे निघायची. तर तवा ही फक्त माझी माळ भावांनो बहिणींनो फक्त ही 8,500ची.
माझ्या बापाने अर्धे पैसे दिले ते आणि माझे अर्धे 2 रुपयाला अंड.
माझी आई मला ही माळ देणार आहे.
बाई, सगळं तुला, फक्त चांगलं राहा, लेकराला सांभाळी जा, सुखाने राहा. काय करायचंय, सोन्यापेक्षा महत्वाचं लेक असते आई बापाला. सोनं काय आहे त्याच्या पुढं?
तर ती चालली लग्नाला म्हणून तिने माळ बिळ घातली नाही तर. तू काय करायला लागला रे उंदरिया? टाक तो टप खाली, टपात अडकचीन. टाक खाली शिवांश, मी पोळी ना तुला चटका देईन.
बघ तुझा लेक बघ कसा करतो.
टाक ना खाली.
शिव, मी चालले. बघ किती माणसं आलीत, काय झालं असून गो? लईच गाड्या पळायला लागल्या ताई, लेकरू धरायला आले काय किंवा माणसं.
त्यालाच नेते ना धरून, आपल्याला काय करायचं? नेऊ दे, तुलाच नेऊ दे धरून, नेऊ दे, नेऊ दे, नेऊ दे. कडं शिवांश तर डबा नेऊन द्यायचंय तुला शिवांश? काय बोलत, कोणची भाषा काय माहिती. ती कशाला लावली तू खालून नीलपेंट कशाला लावली गालाला? बोल मराठी, बोल मराठी, कोंगाडी कोणती भाषा बोलतो कळाना ना वळाना. त्याग त्याग काय करतय? टोपी का ती तुझी? टोपी का ती तुझी?